नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 1 फेब्रुवारी 2025. मित्रांनो, आजपासून पुढील काही 3 ते 4-5 दिवसांमध्ये आपल्याला राज्यातील विविध ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. आजपासून कोणकोणत्या भागामध्ये या ठिकाणी हवामान ढगाळ असणार आहे, पावसाची शक्यता असणार आहे, ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर आढावा घेणार आहेत. मित्रांनो, तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागामधून कोणत्या ठिकाणावरून पाहताय ते लोकेशन देखील आपल्या कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, आज आहे 1 फेब्रुवारी 2025. आज जर या ठिकाणी मित्रांनो आज सकाळपासून आपल्याला हवामान ढगाळ पाहायला मिळते, तर या ठिकाणी दुपारनंतर काही भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला मिळणार आहे. आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, या ठिकाणी परभणी, नांदेड, हिंगोली, जालना तसेच या ठिकाणी धाराशिव, बीड, लातूर या जिल्ह्यामध्ये, संभाजीनगर या ठिकाणी आपल्याला हवामान ढगाळ पाहायला मिळते. तर काही भागामध्ये भाग बदलत आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. लातूर जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो आपल्याला अहमदपूर, उदगीर, औसा या भागामध्ये हवामान ढगाळ पाहायला मिळतंय. तर दुपारनंतर काही भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला मिळू शकतो. तसंच या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, नगर या संपूर्ण 6 जिल्ह्यामध्ये आपल्याला हवामान ढगाळ पाहायला मिळतंय. तर हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला तुरळक ठिकाणी पाहायला मिळू शकतो. तसेच मित्रांनो या ठिकाणी कोकणपट्टीमध्ये देखील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कल्याण डोंबिवली, ठाणे, पालघर, मुंबई या संपूर्ण कोकणपट्टीच्या भागामध्ये देखील आपलं हवामान हे ढगाळ पाहायला मिळतंय. तर हलक्या स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला मिळत आहे. खानदेशमधील जिल्ह्यांमध्ये देखील आपल्या मित्रांनो हवामान हे ढगाळ पाहायला मिळतंय, परंतु पावसाची शक्यता हे आपल्याला कमी प्रमाणात पाहायला मिळते. विदर्भामध्ये या ठिकाणी आपल्याला अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये देखील आपलं हवामान हे ढगाळ पाहायला मिळते. तर पावसाची शक्यता हे तुरळक ठिकाणी पाहायला मिळते. मित्रांनो, एकंदरीत जर संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर आज सकाळपासूनच हे महाराष्ट्रातील विविध ठिकाणी आपलं हवामान ढगाळ पाहायला मिळते. तर हलक्या स्वरूपाचा पाऊस हा भाग बदलत पाहायला मिळू शकतो. जास्त काही मित्रांनो पावसाची शक्यता नसणार आहे. या ठिकाणी 2, 3 व 4 फेब्रुवारी राज्यातील आणखीन काही भागामध्ये पाऊस आपल्याला झालेला पाहायला मिळणार आहे. येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी सविस्तर 3 दिवसाचा हवामान अंदाज घेऊन येणार आहोत. त्यामुळे तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नक्की करा मित्रांनो, चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.